आगरी महोत्सव बदलापूर 7वं वर्ष यावर्षी आम्ही साजरा करत आहोत. आपल्या ठाणे, मुंबई, रायगड या परिसरातील आपण जे भूमिपुत्र आहेत, त्यात आगरी समाजाचे अनेक ठिकाणी महोत्सव होत आहेत आणि ते सर्वच्या सर्व महोत्सव अतिशय भव्य दिव्य असतात. आपल्या परिसरातील भूमिपुत्रांमध्ये आगरी समाज आणि मुंबई भागात कोळी समाज हा आपली संस्कृती, आपली भाषा, आपली रीतिरिवाज, खाद्य संस्कृती या सगळ्यावर मनापासून प्रेम करतो, प्रेमही करतो आणि त्याचा गर्व किंवा अभिमानही बाळगतो. आणि त्यामुळे हे महोत्सव ते उत्साहाने साजरे करतात. आणि या परिसरात आपल्या इथे जे शहरीकरण मोठ्या प्रमाणात होतंय, म्हणजे महाराष्ट्रात ठाणे, मुंबई, रायगड इथे सर्वात जास्त संख्येने शहरीकरण होतंय, लोकसंख्या वाढते, रोजगारासाठी बाहेरून लोक येतात आणि ती लोक देखील या सर्व महोत्सवांमध्ये उत्साहाने आणि आनंदाने सहभागी होतात. आगरी भाषेचा एक गोडवा आहे, एक नजाकत आहे त्या भाषेमध्ये, त्याचीही म्हणजे आम्हा भूमिपुत्रांनाही ती आवडते, त्याचा अभिमान वाटतो, गर्व वाटतो. आणि तशीच भूमिपुत्र नसलेल्या आगरी समाजाच्या व्यतिरिक्त लोकांनाही ती भाषा आवडते. त्यामुळे हे महोत्सव अतिशय उत्साहाने साजरा होतात. तर बदलापूर आगरी महोत्सव जेव्हापासून सुरू झाला, म्हणजे आपण 2018-19 पासून हा उत्सव सुरू केला. कोविडच्या काळात एक वर्ष आपण करू नाही शकलो आणि त्यानंतर अव्याहतपणे हा महोत्सव चालू आहे. महोत्सव अतिशय भव्य असतो, त्याचा खर्च, त्याचा सर्वच एकूण आवाका आहे तो खूप मोठा आहे. त्याला तोंड देणं सगळ्यांच्या आवाक्यातील नाही, पण आपले भूमिपुत्र श्री वामनशेठ म्हात्रे हे हा डोलारा उचलून धरतात आणि या परिसरातील आगरी समाज संघटना, आगरी युवक संघटना ही सर्व बळ कार्यकर्त्यांचं त्यांच्या पाठीशी उभी करते आणि असा संयुक्तपणे हा महोत्सव होतो. या वर्षीचं हे 7वं वर्ष आहे. या वर्षी देखील जशी दरवर्षी तुडुंब गर्दीचा उत्सव होतो, पाय ठेवायला जागा नाही, चालायला जागा नाही, अशी तुडुंब गर्दी असते. म्हणजे कदाचित या महोत्सव जे आपल्या परिसरात होतात मुंबईपासून, यात सर्वात मोठा जर उत्सव असेल तर तो आपला बदलापूर आगरी महोत्सव आहे. डोंबिवली आगरी महोत्सव आणि आगरी महोत्सवाची सुरुवात केली, पण त्याच्याही पुढे बदलापूरचा हा महोत्सव गेलेला आहे. आणि तसाच हा या वर्षीचा आपला महोत्सव आहे. या वर्षीची जी काही हायलाइट्स आहेत ती या पत्रकामध्ये आहेत. या महोत्सवाच्या बरोबरीने आम्ही समाज म्हणून आगरी विचार परिषद दरवर्षी घेतो. समाज संघटनेचं काम समाजाला योग्य वळण लावणं, समाजाला मार्गदर्शन करणं, समाजाच्या विविध प्रश्नांवर आवाज उठवणं. राजकीय पक्षाचं काम अजून वेगळं आहे आणि त्यामुळे आम्ही ही विचार परिषद घेतो. झपाट्याने सामाजिक बदल घडतायत, शहरीकरण घडतंय, या बदलांमध्ये समाजाने काय काय बदल केले पाहिजेत, काळानुरूप कसं बदललं पाहिजे, काय नव्याने गोष्टी सुरू केल्या पाहिजेत, काय गोष्टी चुकीच्या आहेत, कालबाह्य झाल्यात, त्या थांबवल्या पाहिजेत, या विषयाचं सर्व समाज म्हणून आम्ही जमतो. महिलांचा मोठा सहभाग त्यात असतो आणि त्यात समाजाच्या विविध त्या त्या वेळेला येणाऱ्या प्रश्नांवर चर्चा करून समाजाला योग्य मार्गदर्शन देखील करतो. अशी समाज परिषद ही देखील या महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 26 तारखेला आयोजित केलेली आहे. अशा तऱ्हेने एक चांगला मनोरंजन, खाद्य संस्कृती, भाषा संस्कृती याबरोबरच भूमिपुत्रांना समाजाला योग्य वळण लावणारा, योग्य मार्गदर्शन करेल अशा तऱ्हेचा महोत्सव जे आपण परंपरेने साजरा करतो ती याही वर्षी आहे. आता पत्रकार परिषदेला सुरुवात करण्याच्या अगोदर अशी चर्चा होती, बदलापूरच्या निवडणुका झाल्या, त्या निवडणुकीचे काही अनपेक्षित धक्कादायक निकाल लागले, परंतु या महोत्सवाचे कर्ते धर्ते आधारस्तंभ वामनशेठ म्हात्रे हे निवडणुकीचा निकाल लागला त्यांच्या मनाविरुद्ध तो होता, तरी देखील त्या दिवशी सुद्धा या ठिकाणच्या या ग्राउंडवर येऊन या महोत्सवाच्या कामाला पुन्हा लागले की निवडणुकीचा निकाल अनपेक्षित लागला म्हणजे हा जो काही एवढा मोठा मोठा डोलारा आहे महोत्सवाचा, तर त्याच्यात कुठल्याही प्रकारचे ते खचले नाहीत. आणि आज समाज आमचा कुठल्याही पक्षाशी आम्ही संबंधित नाही, तो पक्षनिरपेक्ष काम करतो, तरी सुद्धा या निवडणुकीचे निकाल काही लागले असले तरी वामन म्हात्रे हे इथल्या भूमिपुत्रांचा चेहरा झालेले आहेत, इथल्या आगरी समाजाचा चेहरा झालेले आहेत आणि ते त्यांच्या कर्तृत्वाने, हिमतीने, दानशूरपणाने, मनाच्या मोठेपणाने तो हा मान मिळवलेला आहे. अशा तऱ्हेने आज आपण तुम्हा सगळ्यांच्या वतीने आज आम्ही आवाहन करतो, बदलापूर, अंबरनाथ आणि जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी, भूमिपुत्रांनी आणि सर्वांनी या महोत्सवात 3 दिवस यावं, महोत्सवाचा आनंद लुटावा, इथल्या कार्यक्रमांचा आनंद लुटावा, इथल्या खाद्य संस्कृतीचा आनंद लुटावा, आम्हा भूमिपुत्रांची जी काही इथली जुनी परंपरा आहेत, आमचा इतिहास आहे तो समजून घ्यावा. त्यात आनंदाने आपण सामील व्हावं असं मी आमच्या संघटनेच्या वतीने, वामन म्हात्रेंच्या वतीने, वामन म्हात्रे फाउंडेशनच्या वतीने सर्वांना आवाहन करतो.
मी काय बोलू?
हा जो महोत्सव आपला दरवर्षी असतो, याला कुठल्याही प्रकारचा तिकीट शुल्क नसतंय. हा सर्वस्वी मोफत फ्री कार्यक्रम असतो. त्यामुळे सर्वांनी आनंदाने यावं, यात कुठलंही बंधन नाही. सर्वांसाठी हा पूर्णतः फ्री आहे, मोफत आहे. तारीख सांगितलं, 26, 27, 28 डिसेंबर, येत्या येत्या 2-3 दिवसातच सुरू होईल.
कोण कोण येणार आहे ते पण जरा सांगा. कोण ॲक्टर आहे, काय कार्यक्रम आहे?
शेठ सांगा ना. काय काय कार्यक्रमाच्या विशेष त्या निमित्ताने काहीतरी बोला.
कोण ॲक्टर येणार आहेत?
बदलापूर पंचक्रोशीतली आगरी समाजाच्या वतीने सालाबादप्रमाणे हा आगरी महोत्सव 26, 27, 28 डिसेंबर रोजी आयोजित केलेला आहे. आगरी समाज उन्नती मंडळ, आगरी समाज संघटना आणि वामन म्हात्रे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने बदलापूरच्या जी वाढती लोकसंख्या आहे आणि ही वाढती लोकसंख्या असताना आमच्या 12 खेडी मिळून या शहराची निर्मिती झालेली आहे. या शहरामध्ये आगरी समाजाच्या चालीरूढी आहेत, ज्या संस्कृती आहेत, त्या इथल्या लोकांना माहिती पडाव्या आणि प्रत्येक आमचा आगरी समाज, प्रत्येक जरी वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक या ठिकाणी राहत असले तरी ज्या ज्या वेळेस अतिप्रसंग येतो त्या त्यावेळेस आमच्या समाजाचे सर्व जे लोकप्रतिनिधी असतात किंवा जे समाजाचे होतकरू असतात, जे युवा वर्ग असतो, तो नेहमीच मदतीसाठी या ठिकाणी धावत असतो आणि एक सामाजिक संदेश या महोत्सवातनं जावा आणि आमची परंपरा आहे ती टिकून राहावी या शहरामध्ये, म्हणून या शहराला आम्ही हा आगरी महोत्सव प्रत्येक वर्षी घेत असतो. त्यामुळे आमच्या या पंचक्रोशीमध्ये राहणारा जो समाज आहे त्यांना सुद्धा समाजाचे आचार विचार असतात. प्रत्येक वेळेस नवीन नवीन शरदजी म्हात्रे हे समाजाच्या दृष्टीने ठराव घेत असतात. यावर्षी सुद्धा चांगला ठराव मला वाटतं ते घेतीलच. आज दिबा पाटीलांसारखं नाव एअरपोर्टला देण्यात यावं ही समाजाची मागणी आहे. आणि मला वाटतं शरदजी म्हात्रेचं नेतृत्व बदलापूर शहरातर्फे करतात, तो सुद्धा ठराव मला वाटतं पारित ते त्यांच्या नेतृत्वाखाली करणार आहे आणि बदलापूरचा पूर्ण या पंचक्रोशीचा समाज त्याला पाठिंबा देईल अशी सुद्धा मला या ठिकाणी अपेक्षा आहे.
करणार.
मागच्या वेळेस आम्ही प्री वेडिंगसाठीचा ठराव केलेला आहे. बऱ्याचशा लोकांचा त्याच्यावर परिणाम, ज्या ज्या प्री वेडिंग आयोजित केलेल्या होत्या त्या सुद्धा बऱ्याचशा लोकांनी कॅन्सल केलेल्या आहेत. म्हणून जे जे नवतरुण आमच्या या समाजामध्ये आहेत, त्यांना सामाजिक बांधिलकी एकूण टिकून ठेवण्याचा संदेश या महोत्सवातनं आम्ही देण्याचं काम करणार आहोत. तशी ही बदलापूर शहराची संस्कृती आहे. या शहराला सांस्कृतिकपणा लाभलेला आहे आणि तो कायमस्वरूपी आम्ही आगरी समाजातर्फे टिकवण्याचं काम करत आहोत. नेहमी मला वाटतं भरपूर समाज बांधव या ठिकाणी राहतात, त्या समाजाचे सुद्धा महोत्सव उत्सव होत असतात. पण या शहरामध्ये चांगले चांगले कलाकार आम्ही समाजाच्या याच्यातनं प्रयत्नातनं या ठिकाणी आणत असतो. यावर्षी मला वाटतं आम्ही जो आता फोकलुक सारखा कार्यक्रम आहे, जी महाराष्ट्राची लोकगीताचा लोकसंगीताची वारी हा जो कार्यक्रम आहे तो आपण या ठिकाणी पहिल्या दिवशी दाखवणार. नक्कीच या बदलापूर शहराला एक चांगला संदेश त्या लोकगीतातनं मला वाटतं जाणार आहेत. आणि त्या दिवशी जे आमच्या आगरी समाजातले जे कलाकार आहेत दुसऱ्याची, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही आगरी कल्चर म्हणजे आमच्या चाली भाषा रूढीवर एक चांगला कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवलेला आहे. त्या ठिकाणी एक सिने स्टार आता जी गौतमी पाटील आहे ती सुद्धा त्या ठिकाणी येणार आहे. ती दांडेकर, सीमा दांडेकर ही सुद्धा एक चांगली गायिका आहे, ती सुद्धा त्या ठिकाणी आपलं परफॉर्मन्स करणार आहे. आणि मला वाटतं शेवटच्या दिवशी दर्शन रावल म्हणजे आज जे तरुणांवर राज्य करणारा हा सिंगर त्या ठिकाणी बदलापूरकरांना येणार. मला वाटतं 2-3 दिवसापासून आता मला वाटतं कालच त्याचे व्हिडिओ आलेले आहेत. एवढ्या लोकांच्या शरदजी लाईक्स आहेत की प्रत्येक जण सांगतात का आमची बसण्याची आम्हाला पासेस आहेत का. तर मी सर्व बदलापूरच्या नागरिकांना सांगू इच्छितो की कुठच्या प्रकारचे पासत हा कार्यक्रम आमच्या समाजातर्फे हा मोफत ठेवलेला आहे. तरी बदलापूरच्या सर्व आजूबाजूच्या शहरातल्या सुद्धा नागरिकांनी, सर्व तरुणांनी दर्शनजी रावल यांना प्रोत्साहित करण्यासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी तो जे नवीन नवीन गीतं या ठिकाणी सादर करणार आहेत ते ऐकण्यासाठी यावं. तसंच संजीव राठोड सुद्धा आज तरुण पिढीवर म्हणजे राज्य करणारा एक चांगला सिंगर आहे, कलाकार आहे, तो सुद्धा या ठिकाणी त्याचं स्वतःचं पूर्ण सेटअप घेऊन म्हणजे 1.5 तासाचा परफॉर्मन्स आज संजीव राठोड करणार आहे, 1.5 तासाचा परफॉर्मन्स दर्शन रावल करणार आहे. तर नक्कीच या बदलापूरच्या सर्व नागरिकांना माझं आव्हान असेल की हा जो महोत्सव आहे, हा महोत्सव जरी आम्ही आमच्या समाजाच्या याच्यातनं साजरा करत असलो तरी हा महोत्सव प्रत्येक नागरिकाचा आहे बदलापूरच्या. त्यांनी जसं कुठच्या प्रकार 7 वर्षे या महोत्सवाला कुठच्या प्रकारचं गालबोट लागलं नाही, हा महोत्सव मोठ्या उत्साहाने सर्व बघत असतात, साजरा करत असतात. तसाच उत्सव यावर्षी सुद्धा मोठ्या संख्येने सर्वांनी हजेरी लावून मला वाटतं खवय्यांचे स्टॉल त्या ठिकाणी यावेळेस मला वाटतं जास्तीत जास्त अजून चांगले चांगले म्हणजे माहीमच्या कोळणी जी आगरी खाद्य संस्कृती आहे ती खाद्य संस्कृतीचा खजाना घेऊन त्या ठिकाणी सर्व माहीमच्या कोळणी बांधव या ठिकाणी यावर्षी खास आकर्षक म्हणून एक 10-12 स्टॉल त्या ठिकाणी त्या लावणार आहेत. आणि नक्कीच हा महोत्सव सर्व माझे समाज बांधव शरदजी म्हात्रे, दीपक म्हात्रे, आमचे बैकर दुर्वाजी थुले हे ज्येष्ठ आमच्या समाजाचे आहेत, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व चांगल्या रीतीने पार पाडू. आणि ही जी परंपरा आहे, बघा कोणाला वाटत असेल की या निवडणुका येतील जातील, वामन म्हात्रे कुठच्या तरी निवडणुका डोळ्यावर ठेवून हा समाजाचा महोत्सव भरवत असेल, असं नाही. आमची एक ही जबाबदारी, प्रत्येकाला प्रत्येकाच्या समाजाचा अभिमान पाहिजे आणि तो अभिमान मला वाटतं शरदजी म्हात्रे तुमच्या नेतृत्वाखाली आमच्या सर्व तरुणांमध्ये जोपर्यंत आमच्यात ताकद आहे तोपर्यंत हा आगरी महोत्सव याच ग्राउंडवर कायमस्वरूपी चालू राहणार आहे. जे आगरी भवनाचा सुद्धा विषय काही लोक बोलत असेल त्याचं सुद्धा लवकरात लवकर काम चालू होणार आहे. त्याचं रितसर टेंडर झालेलं आहे, त्याचा रितसर जागेचा प्रस्ताव सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांकडनं मंजूर केलेला आहे. ज्या टेक्निकल बाबी होत्या त्या सुद्धा आम्ही पूर्ण करणार आहेत आणि एक आगरी भवन या बेलवली या ठिकाणी लवकरात लवकर त्याचं भूमिपूजन केलेलंच आहे आणि काम आम्ही चालू करणार आहोत. जेणेकरून ज्या समाज बांधव आहेत, जे गोरगरीब आमचे लोक आहेत त्यांना सुद्धा लग्न कार्य असेल, आता दाटीवाटीचं क्षेत्र आहे, या शहरामध्ये भरपूर लोक राहायला आलेली आहेत, म्हणून मोकळ्या जागेमध्ये लग्न कार्य सुद्धा करता येत नाही, तर कमीत कमी पैशामध्ये त्या ठिकाणी तो हॉल उपलब्ध करून आम्ही त्या ठिकाणी 2 वर्षाच्या आत तो हॉल आम्ही बांधून देणार आहोत. त्यासाठी आता महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्या ठिकाणच्या नाल्यासाठी सुद्धा 1.5 कोटी रुपयाचा निधी दिलेला, आता रस्त्यासाठी सुद्धा 1.5 कोटी रुपयाचा निधी दिलेला होता. कारण त्या ठिकाणी दलदलीची जागा होती, त्या ठिकाणी मटेरियलसाठी गाड्या जात नव्हत्या, म्हणून पहिल्यांदा इन्फ्रास्ट्रक्चर आपण त्या ठिकाणचं डेव्हलप करून त्या ठिकाणी त्या भवनाचं काम चालू होणार आहे, हे सुद्धा तुम्हाला सांगतो. काही आमचे विरोधक आहेत, ते लोक सांगत असतात की एकदाच त्या ठिकाणी भूमिपूजन केलेलं आहे आणि त्या विरोधकांना सांगेल, जोपर्यंत वामन म्हात्रे या जगामध्ये तोपर्यंत माझ्या समाजाला कधी काही कमी पडून देणार नाही. असं आजच्या दिवशी मी सर्व समाज बांधव, सर्व तुम्ही नवतरुण आहात, तुम्हाला सांगू इच्छितो, आपण प्रत्येक जण मेहनत करून जी जी जबाबदारी आपल्यावर दिलेली आहे ती जबाबदारी, मग पार्किंगची व्यवस्था असेल, त्या ठिकाणी कोणालाही बसण्याची व्यवस्था असेल, सिक्युरिटीची व्यवस्था असेल, कलाकारांची जबाबदारी असेल, ते प्रत्येक माझा समाज बांधव घेऊन हा महोत्सव यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करते.